हे गावाकडचं हळदी कुंकू आहे, तुम्हाला मी शेअर करते. हे सगळे आमच्या शेजारच्याच बायका आहे. हा सगळा आमचा वाडा आहे. एकमेकाला आम्ही हळदी कुंकू देतोय. हे बघा सगळ्यांची जावा माझ्या सगळ्या. आणि मग फुगड्या खेळत बसलो. मोठा वाडा आहे आमचा. मग फुगड्या खेळून मग संगीत खुर्ची केली. संगीत खुर्चीमध्ये माझी जावच आली. खूप मस्त मजा केली. छान वाटतं ना? खूप एन्जॉय करतात गावाकडची पण. आम्हाला पण खूप छान वाटलं. पूर्ण वाडामध्ये सगळ्या आमच्या गावातल्या बायका ज्या ओळखीच्या आहेत ना, त्यांना हळदी कुंकूला बोलवलं होतं. खूप मस्ती केली. खुर्चीसाठी भांडत होते. हळदी कुंकूला बोलवलं होतं वाड्यामध्ये. हा पूर्ण वाडा आमचा आहे. आमच्या जावा शेजारी राहतात. खूप मस्ती केली. संगीत खुर्चीमध्ये माझी जावच आली एक नंबरला. कॉपीराईट इन म्हणून मी यूट्यूबचं आपलं आवाज बंद केला त्यांचा. आता खूप धिंगाणा करत होते ते. आणि त्याच्यावरती गाणं लावलं होतं, बाईपण देवा. बघा आता कोण येतं ते. खूप छान वाटलं. असे खेळतात बायका पण, सगळे एन्जॉय करतात. आम्ही व्हिडिओ काढत होतो. असं कधी भेटत नाही ना, सगळ्यांना कामं असतं शेतातली ना. असं निवांतपणा असल्यानंतर त्यांना पण बरं वाटतं. एकदम मन मोकळे खेळत होते. वरती कोणतरी होतं, त्यांना हात करत होते. हे बघा यांचा धिंगाणा. आणि प्रत्येकाला चिठ्ठ्या वाटल्या होत्या. त्या चिठ्ठ्यामध्ये मी कशी आहे ते सांगत होत्या. ते प्रत्येकाला एक एक चिठ्ठीमध्ये मी भांडखोळ आहे, मी चिडकी आहे, असं एक एक शब्द सांगत होते. मी छान आहे, मी सुंदर आहे, मला घर आवरायला आवडतं, असं म्हणजे प्रत्येकजण एक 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 शब्द सांगत होता. मी मोकळेपणाने बोलत आहे, ही माझी जावई. <laughs> प्रत्येकाला वेगवेगळ्या चिठ्ठ्या दिल्या होत्या, त्यांच्या नावानुसार टाकले होते. प्रत्येकजण चिठ्ठ्यामध्ये खरं आहे म्हणतात आणि हसून दाखवतात. खूप मजा आली. कॉपीराईट येईल म्हणून मी आवाज बंद केला. हे बघा, मी फार सुंदर आहे. <laughs> मस्त वाटलं, मजा आली. ही माझी जाव आहे, मी भांडखोळ आहे म्हणून सांगत होती. <laughs> ह्या सगळ्या जावा आहेत माझ्या. मी सुंदर आहे म्हणे. <laughs> सगळे हसत होते. परत दुसरा एक गेम खेळत होते. मग थोडंसं बाटल्यांचा ते एक गेम होता, तो खेळला. आणि जे जे चिठ्ठ्यांचं होतं ते प्रत्येकजण सांगत होतं, त्यामुळे ते सगळ्यांना आनंद वाटत होता. लाजत होत्या सगळ्या. छान वाटलं, मस्त मज्जा केली सगळ्यांनी. आता हे आम्ही फिऱ्या म्हणजे घे असं हातात हात पकडून खेळत होतो. कोणी गाणं म्हणत होतं, कोणी मस्ती करत होतं. मग ते तळ्यात मळ्यात खेळत होतो. मज्जा आली, खूप छान वाटलं. असं मन मोकळ्याने सगळ्यांनी खेळलं तर. असे एकजूट आल्यानंतर बायका खूप एन्जॉय करतात. एकच दिवस असतो त्यांना खेळायचा, पूर्ण घर विसरून जातात. बघा तळ्यात मळ्यात खेळत होते, किती छान वाटतं ना. नंतर एक बाटलीचा खेळ होता. <laughs> खूप एन्जॉय केला. महिला मंडळाचं हेच काम असतं की त्यांना थोडंसं बाहेर काढून जरा मनमोकळे प्रमा प्रमाणे खेळायला. मुलं वगैरे बघत होते सगळे, वरून बघत होते वाड्यातून. खूप एन्जॉय केला, छान वाटलं. हळदी कुंकू सगळ्यांना दिलं प्रत्येकाला. आणि मग थोडंसं खेळ खेळल्यानंतर मग नाश्ता पाणी केलं आणि मग प्रत्येकाच्या घरी गेले सगळे. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला. सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडला तर शेअर करा. परत असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आणत जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला परत असंच भेटू आपण नवीन व्हिडिओवरती. ती जिंकली व्हाईटवाली, खूप मस्ती केली. चला बाईपण भारी देवा. बाय.